आपण बघत आहोत HiddenWords, लपलेले शब्द. क्लॉक, क्लॉक म्हणजे घड्याळ, क्लॉक म्हणजे घड्याळ. या ठिकाणी पहा, HiddenWords आहे L O C K lock, lock म्हणजे कुलूप, लॉक म्हणजे कुलूप. त्याच्यानंतर आहे B E A T beat, beat म्हणजे मारणे. या ठिकाणी हिडन वर्ड आहे eat, E A T eat, eat म्हणजे खाणे.
खाणे.
त्याच्यानंतर आहे D R I N K drink, drink म्हणजे पिणे. या ठिकाणी हिडन वर्ड आहे बघा I N K ink, ink म्हणजे शाही, इंक म्हणजे शाही. त्याच्यानंतर आहे P L A N T plant, plant म्हणजे रोप, प्लांट म्हणजे रोप. या ठिकाणी हिडन वर्ड आहे A N T ant, ant म्हणजे मुंगी, अँट म्हणजे मुंगी. आणि हा बघा शब्द, या ठिकाणी दोन HiddenWords आहेत. M A N G O mango म्हणजे आंबा. या ठिकाणी बघा मॅन एक आहे, मॅन म्हणजे माणूस, बरोबर आहे. आणि जी ओ गो, गो म्हणजे जाणे, गो म्हणजे जाणे. ठीक आहे.